दोन हजार एकमध्ये जेव्हा रवीचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं तो काम शोधू लागला आणि त्यातच त्याला एका टेक्स्टाईल फॅक्टरीमध्ये लगेचच जॉब लागला. आणि तिथे जॉईन झाल्यानंतरच्या काही दिवसांमध्येच त्याला कळालं की आपल्या कंपनीमध्ये, आपल्या फॅक्टरीमध्ये काहीतरी विचित्र आणि काहीतरी वेगळं आहे. मग त्याच्यासोबत घडतं भयानक घटनांचं असं एक सत्र ज्यावर तुमचा अजिबात विश्वास बसणार नाही. आणि यामधल्याच एका प्रसंगामध्ये त्याचा जीव जाता जाता राहिला होता. आता रवीची पुढची अभिती, त्याची ही पुढची स्टोरी मी त्याच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगणार आहे. दोन हजार एकमध्ये जेव्हा माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं तेव्हा मला जॉबची नितांत गरज होती, कारण त्यावेळी त्या काळी मला माझ्या फॅमिलीने खूप कष्टाने शिकवलं होतं आणि आमच्या घरची परिस्थिती पण एवढी काही खास नव्हती आणि त्यामुळेच मला जॉब करणं हे भागच होतं. माझी पुढे शिकण्याची खूप इच्छा होती, पण मी ठरवलं होतं की आपण आधी पैसे कमवूयात आणि मग आपल्या स्वतःच्या पैशाने पुढचं शिक्षण घेऊयात. पण मला त्यावेळेसही जॉब भेटत नव्हता. म्हणजे तुम्ही विचार करा, ही दोन हजार एकची गोष्ट आहे आणि मला जॉब भेटलाच तर तो खूप दूर असायचा आणि त्यात भर म्हणजे तो खूप कमी पगाराचा असायचा. आणि असं करत करत माझे दोन तीन महिने गेले असतील. आणि यामध्येच मला माझ्या शेजारच्या काकांनी सांगितलं की वर्तमानपत्रामध्ये एका नोकरीची जाहिरात आली आहे, एका टेक्स्टाईल फॅक्टरीमध्ये मशीन ऑपरेटरची गरज आहे आणि ती कंपनी पुणे शहराच्या जवळच्या एका छोट्याशा गावामध्ये आहे. आता ही जाहिरात वाचल्यानंतर तर मला आनंदच झाला, कारण पगारही चांगला होता आणि माझ्या घरापासूनही ती कंपनी जवळ होती. पण दुसऱ्या क्षणाला माझा आनंद नाहीसा झाला, कारण माझं आर्ट्सने ग्रॅज्युएशन झालं होतं आणि मला वाटलं की या मशीन ऑपरेटरसाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग असलं काहीतरी बॅकग्राऊंड लागेल आणि त्यामुळेच मला वाटलं की ही लोकं मेकॅनिकल झालेल्यांना किंवा I T I झालेल्यांना जास्त प्रेफरन्स देतील आणि यामध्ये तर माझा पत्ता कुठे लागणारच नाही असं मला वाटलं होतं. पण त्यांनी तिथे त्या जाहिरातीमध्ये असं काही लिहिलं नव्हतं आणि त्यामुळेच मी खूप निराश झालो होतो. यावरच शेजारचे काका मला बोलतात की तू निराश होऊ नकोस, तू एकदा प्रयत्न तर करून बघ. यावर मी मन घट्ट करून स्वतःला सावरून मुलाखतीसाठी जातो. मला वाटलं की मुलाखतीसाठी खूप मोठी लाईन लागली असेल, कारण त्यावेळेसही बेरोजगारी खूप होती. पण जेव्हा मी तिथे गेलो तेव्हा मला माझ्यासमोर फक्त एक ते दोन जण दिसले. मी विचार केला की आपण बरोबर ठिकाणी आलो आहेत ना. त्यावर मी एकाला विचारणासुद्धा केली की इथे मुलाखतच होते ना. त्यावर तो सुद्धा बोलला, हो तुम्ही बरोबर ठिकाणी आला आहात. पण मला ही गोष्ट खटकलीच होती की फक्त एक ते दोनच लोक मुलाखतीसाठी कसे येऊ शकतात. पण तेवढ्यातच मला आतमधून मुलाखतीसाठी बोलवण्यात आलं. ते लोक खूप अवघड आणि कठीण प्रश्न मला विचारतील जे की मला कळणारच नाही असं मला वाटलं होतं, पण तसं काहीच झालं नाही.
त्यांनी खूप सिली आणि खूप हलके सोपे प्रश्न विचारले. मुलाखतीच्या शेवटी ते मला बोलतात की आता तुम्ही निघा, आम्ही तुम्हाला कळवतो. आता थोडे दिवस झाले आणि मला त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं पत्र किंवा कॉल आला नव्हता. त्यामुळे मी ठरवलं होतं की नाही, आपला हा जॉब पण गेला, आपण आता दुसरा शोधूयात. आणि त्यामध्येच मला एके दिवशी त्यांचा कॉल येतो की तुमचं सिलेक्शन झालं आहे, पण तुम्हाला लवकरात लवकर जॉईन करायला लागेल, म्हणजे उद्याच, तुम्ही उद्याच कंपनीमध्ये जॉईन व्हा. आता ही ही गोष्ट मला खूप खटकली की असं कोण करतं की उद्याच जॉईन व्हा. पण माझ्याकडेही आता कुठलाही ऑप्शन नव्हता, त्यामुळे मी दुसऱ्याच दिवशी त्या कंपनीमध्ये जॉईन झालो. आणि मला माझ्या पहिल्याच दिवशी तिथे खूप वेगळ्या प्रकारचं दृश्य दिसलं. आणि ते असं होतं की जशी जशी संध्याकाळ होत होती तसे त्या फॅक्टरीमधले सगळे कामगार खूप घाई करायला लागले होते. आणि मला काही कळेनाच की ही लोकं अशी का करतात, कारण त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले होते. प्रत्येकाला घाईमध्ये कुठे ना कुठे जायचं होतं. आता जेव्हा संध्याकाळची सुट्टी झाली तेव्हा सगळे लोक हातातलं काम सोडून पटापट लॉकर रूममध्ये गेले आणि खूप घाई गडबडीमध्ये आपापले कपडे चेंज करून तेथून निघून जायला लागले. आणि यातच मला त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक भीतीचा भाव दिसला, जसं की हे लोक कशाला तरी घाबरतायत आणि म्हणून ते इथून लवकर निघून जात आहेत. आणि म्हणूनच मी तिथल्या एकाला विचारलं की हे सगळे लोक एवढ्या घाई गडबडीत कुठे चाललेत. यावर तो माणूस मला विचारतो की तुम्ही नवीन जॉईन झाला आहात का या फॅक्टरीमध्ये? आणि त्याच्या या प्रश्नावरती मी होकारार्थी मान हलवतो. त्यावर तो माणूस बोलतो की मग कळेल तुला हळूहळू, पण आता तू सुद्धा इथून लवकर घरी जा. आणि तो असं बोलल्यावरती मला ही पण गोष्ट खटकतेच. मला कळतच नाही की तो असा का बोलला आणि नेमका त्याचा बोलण्याचा अर्थ काय होता. मी त्याकडे दुर्लक्ष करतो आणि घरी येतो. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा मी फॅक्टरीमध्ये गेलो तेव्हा तिथे माझी मैत्री आणखी एका मशीन ऑपरेटरशी झाली, ज्याचं नाव होतं उमाकांत, जो की माझ्या आधीपासून तिथे काम करत होता. आणि मीही त्याला बोलता बोलता एक गोष्ट सहजच विचारतो की नक्की काय भानगड आहे या फॅक्टरीमध्ये, सगळेजण इथून जाण्यासाठी एवढी घाई गडबड का करतात? त्यावर तो खूप गंभीर होऊन मला सांगतो की मी आत्ता तुला जे जे काही सांगणार आहे ते तू खूप नीट लक्ष देऊन ऐक. आपल्या फॅक्टरीमध्ये याआधी बरेचसे विचित्र आणि भयानक प्रकार घडले आहेत. मी त्याला बोलतो की कसले प्रकार? त्यावर तो सरळ बोलतो की आपल्या फॅक्टरीमध्ये भूतांचा वास आहे. आता जसं मी हे ऐकतो माझं तर हसूच निघतं. त्यावर तो मला पुन्हा बोलतो की हसू नकोस, मी खरं बोलतोय. जसे की ही फॅक्टरी एकोणीसशे साठमध्ये सुरू झाली होती आणि त्यानंतरच या फॅक्टरीमध्ये बरेचसे कर्मकांड घडले आणि त्यामध्येच आपल्या इथल्या बऱ्याचशा कामगार लोकांना इथे बऱ्याचशा गोष्टी जाणवल्या आहेत. जसं की त्या लॉकर रूममध्ये अचानकपणे कोणाच्या तरी रडण्याचा आवाज येतो, तर कधी त्या लॉकर रूममधल्याच एका लॉकरमधून ठोठावण्याचा आवाज येतो, ठकठक करण्याचा आवाज येतो, जसं की कोणीतरी त्या लॉकरमध्येच लॉक आहे आणि त्याला बाहेर यायचं आहे. तर कधी अचानकपणे आपल्या फॅक्टरीमधल्या सगळ्या मशीन्स आपोआप चालू होतात, तेही स्विच ऑफ असताना.
कुठलंही पॉवर कनेक्शन नसताना त्या मशीन्स चालू होतात आणि हे मी स्वतः एकदा अनुभवलं आहे. आता मी सरळ उमाकांतला मध्येच थांबवत बोलतो की तुला कळतंय का तू काय बोलतोय? आपण शिकलेले आहोत, माझा या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही आहे आणि तू जे हे सगळं सांगतोय ना या फक्त अंधश्रद्धा आणि अफवा आहेत. यावर उमाकांत मला समजवण्याचा प्रयत्न करतो की इथे खरंच अशा गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामुळे इथले सर्व लोक संध्याकाळ होण्याच्या आतमधून कंपनीच्या बाहेर पडतात आणि त्या लॉकर रूममध्ये सुद्धा एकटं दुसरं कोणी जात नाही. जातात तर चार पाच लोक सोबतच जातात, कारण त्यांना भीती आहे त्या भूताची. पण मी पुन्हा त्याला हेच सांगितलं की माफ कर, पण माझा यावरती विश्वास नाही. यावर तो मला बोलतो की ठीक आहे, आणखी थोडे दिवस जाऊ दे, तुला स्वतःलाच कळेल. त्यावर मी पण त्याला बोलतो की हो हो, मला पण बघायचेच की नक्की काय होतंय. आता आमच्या या बोलण्याला एक दोन महिने होऊन गेले असतील आणि तोपर्यंत सगळं काही नीट आणि सुरळीत चालू होतं आणि मला माझं कामही एकदम परफेक्ट आलं होतं. पण त्यामध्येच मला चांगलं आठवतंय की एके दिवशी दुपारच्या वेळेस मी बाकी जणांसोबत जेवायला गेलो होतो आणि माझं जेवण जरा लवकरच झालं, त्यामुळे मी लगेचच माझ्या कामाकडे परतलो आणि मी माझी मशीन बंद करून गेलो होतो. आणि जसं मी त्या मशीनचं स्विच ऑन करणार तेवढ्यातच ती मशीन चालू झाली. मी डचकलो, मला शॉकच बसला की असं कसं काय, कारण मी स्विच ऑन सुद्धा केलेलं नाही आहे आणि ही मशीन आपोआप कसं काय चालू झाली. मी लगेच त्या स्विचचं बटन चालू बंद करू लागलो, पण तरीही ती मशीन चालूच होती. आता यामध्ये स्ट्रेंज, वियर्ड आणि भयभीत पार्ट असा आहे की ती मशीन चालू करायला तीन चार स्टेप्स करावे लागतात, त्याशिवाय ती मशीन चालू होत नाही आणि हे स्विचचं बटन त्यामधली पहिली स्टेप होती. आता हे सगळं पाहिल्यानंतर मला लगेच उमाकांतने सांगितलेली गोष्ट क्लिक झाली की त्याच्याही सोबत असं घडलं होतं. पण आता ही गोष्ट जरी माझ्या डोळ्यांनी पाहिली आहे तरीसुद्धा मला माझ्या मनाची एकदा खात्री करून घ्यायची होती आणि यामुळेच मी त्या मशीनला जेथून मेन पॉवर सप्लाय येतो तिथे गेलो आणि चेक केल्यावर मला जे दिसलं त्यावरती मला धक्का बसला, कारण तेही स्विच ऑफच होतं. मी पळत पळत उमाकांतकडे गेलो आणि त्याला घडलेली सगळी घटना सांगितली. यावर तो आता मला टोमणा मारतो की काय झालं, बसला का आता विश्वास? आणि त्याच्या या बोलण्यावरती मी निशब्द होतो. यावर तो सांगतो की घाबरू नकोस, फक्त सांभाळून काम कर, काही होत नाही. आणि हे ऐकल्यानंतर मी पुन्हा माझ्या कामाकडे वळतो. पण आता मला माझ्या मनामध्ये एक वेगळीच भीती आणि एक वेगळंच दडपण होतं, कारण माझा जो बिलीफ होता की भूत वगैरे काही नसतं, त्यावर या मशीन चालू होण्याने एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. आता मी माझं काम याच सगळ्या विचारामध्ये करू लागलो आणि यामध्येच आता काही तास निघून जातात.
आणि आता सुट्टीची वेळ झाली होती. बाकी सगळ्या कामगारांचं तेच चालू होतं की ते कधी या फॅक्टरीमधून बाहेर पडतायत. आणि मी या विचारामध्ये होतो की नाही, बघू इथे अजून थोडा वेळ थांबून की काही होतंय का. मी थोडा क्युरियस होतो तेव्हा, कारण मला अजूनही थोडी शंका होतीच. आता फॅक्टरीमधले बऱ्यापैकी कामगार हे सुट्टी झाल्यामुळे घरी गेले होते आणि मलाही त्या मशीनजवळ जास्त काही जाणवलं नाही. आता फॅक्टरी बंद व्हायची वेळ झाली होती म्हणून मी त्या लॉकर रूममध्ये कपडे चेंज करायला गेलो आणि माझ्या आधी त्या लॉकर रूममध्ये दोन तीन जणं होती आणि आता त्यांचं कपडे चेंज करून झालं होतंच, त्यामुळे ते आता घाई गडबडीतून तिथून निघून जायला लागतात. आणि मग त्या संपूर्ण लॉकर रूममध्ये राहतो फक्त मीच. आणि माझ्या डोक्यात अजूनही तोच विचार चालू होता की हे कसं शक्य आहे, विदाऊट पॉवर सप्लाय मशीन्स कशा चालू होऊ शकतात. तर याच विचारांमध्ये मी माझे कपडे चेंज करत होतो, पण तेवढ्यातच मला माझ्या पाठीमागून एक आवाज आला, एका लॉकरमधून ठकठक करण्याचा. मी इकडे तिकडे बघतो की हा आवाज नेमकी कुठल्या लॉकरमधून येतोय आणि मी त्या आवाजाच्या दिशेने गेलो आणि मला तो लॉकर दिसला, पण त्याला कुलूप लावलेलं होतं. पण तरीसुद्धा मी ते कुलूप हाताने ओढून पाहतो की तुटतंय का, पण नाही, ते कुलूप खूप स्ट्रॉंग होतं, पण आतमधून आवाज मात्र येतच होता. आता मी त्या लॉकरला माझा कान लावला आणि ऐकू लागलो आणि तेवढ्यातच खूप सारे धडधड ठकठक आवाज मला त्या लॉकरमधून आले. मी त्या आवाजाने डचकून खालीच पडलो. मला एक मिनी हार्ट अटॅक आला होता, कारण एवढा मोठा आवाज त्या छोट्याशा लॉकरमधून कसा आणि काय येतोय. आणि एवढंच काही कमी होते तर त्या आवाजामध्ये आणखी एक भर पडते. त्या ठकठक ठोठावण्याच्या आवाजासोबत कोणाच्या तरी लहान मुलाचा देखील रडण्याचा आवाज येत होता. आता हे सगळं ऐकल्यानंतर, स्वतःच्या डोळ्याने पाहिल्यानंतर मी सरळ माझ्या डोक्याला हात लावतो आणि हाच विचार करतो की उमाकांतने जे जे काही सांगितलं आहे ते खरं आहे आणि माझा या सगळ्या गोष्टींवरती विश्वास बसतो. आता मी सरळ त्या लॉकर रूमच्या बाहेर पळ काढतो आणि पळता पळता मला कळून चुकलं होतं की का त्या लॉकर रूममध्ये एकटं कोणी जात नाही. आता मी सरळ त्या फॅक्टरीच्या एक्झिट डोअरकडे जाऊ लागलो. त्या बाहेर जात असतानाच वाटेमध्ये मोठी मोठी मशिनरी लागते आणि त्या सगळ्या मशीन्स तेव्हा बंद होत्या. पण आता जसं मी त्या मशीनच्या शेजारून जात होतो त्या सगळ्या मशीन्स अचानकपणे चालू झाल्या. त्या सगळ्या मशीन्स एवढ्या अचानकपणे चालू झाल्या की त्यांच्या आवाजाने पळता पळता माझा पाय अडखळतो, कारण मी तेव्हा डचकलो होतो. आणि त्यामध्येच माझा तोल एका मशीनकडे जातो आणि मी मजाक नाही करत, पण थोडा जरी मला तिथे स्वतःला सावरायला उशीर झाला असता तर माझ्या शरीराचे तुकडे तुकडे झाले असते. आता हे झाल्यानंतर पहिलं मी स्वतःला शांत करतो, कारण मी इमॅजिन केलं होतं की जर का मी त्या मशीनमध्ये पडलो असतो तर माझ्यासोबत काय काय झालं असतं आणि त्यामुळेच माझी भयंकर प्रकारे फाटली होती. पण तेवढ्यातच मला एका लहान मुलाचा रडण्याचा नाही तर हसण्याचा आवाज ऐकू आला आणि तो आवाज मला खूप क्लिअरली ऐकू येत होता. आणि विदिन सेकंड्स त्या आवाजामध्ये बदल झाला आणि तो लहान मुलाचा हसण्याचा आवाज एका भयानक मोठ्या माणसाच्या हसण्याच्या आवाजामध्ये बदलला. मी त्या आवाजाच्या दिशेने पाहत होतो, पण मला काही दिसतच नव्हतं. आता मी पुन्हा स्वतःला सावरतो, उठून उभा राहतो आणि एक्झिट डोअरकडे पळायला लागतो. आणि तिकडे जात असतानाच मला वाटेवर काही दूरवरती चार पाच लोक काम करताना दिसले. मी तेथूनच ओरडलो की तुम्ही अजून गेले नाही. त्यावरती त्यांच्यापैकी एकाने सुद्धा मागे वळून बघितले नाही. मी पुन्हा पळतच त्यांच्या जवळ जायला निघालो आणि तितक्यातच मला मागून कोणीतरी हाक मारली, आणि मी पळता पळता मागे वळून बघितले तर तिथे कोणीच नव्हतं. पण जेव्हा मी समोर पाहिले तेव्हा तिथे सुद्धा कोणीच नव्हतं. आता एका सेकंदापूर्वी दिसलेली ती चार पाच लोकं गायब झाली होती. आता मला कळून चुकलं होतं की इथे जी काही शक्ती आहे, जे कोणी आहे ते माझ्यासोबत खेळतंय. मी आता ठरवलं की आपण कुठल्याही चालीला भुलायचं नाही. आता आपण सरळ फॅक्टरीच्या बाहेरचा रस्ता पकडायचा, कारण आता शेवटची बेल वाजली होती फॅक्टरी बंद होण्याची आणि मला चुकूनही या फॅक्टरीमध्ये अडकून ती रात्र इथे काढायची नव्हती. मी एक्झिट डोअरच्या दिशेने पळतोय पळतोय पण तेवढ्यातच मला असं जाणवलं की कोणीतरी माझ्या डोक्यावरती रॉडने मारलं आहे. इतक्या भयंकर प्रकारच्या वेदना मला माझ्या डोक्यावरती होऊ लागल्या. शेवटी कसाबसा करून मी फॅक्टरीच्या एक्झिट डोअरपाशी आलो आणि मागे वळून पाहिलं आणि तेव्हा मला जे दिसलं ते मी कधीच विसरू शकत नाही. कारण मला दिसलं की एक चार पाच लोकांचा ग्रुप एकटक माझ्याकडे पाहतोय आणि त्या ग्रुपच्या बरोबर मधोमध एक लहान मुलगा देखील होता आणि त्या सगळ्यांनी कामगारांचे ड्रेस घातले होते एक्सेप्ट तो मुलगा. त्या सगळ्यांच्या कपड्यांवरती रक्त सांडलेलं होतं, जे की आता सुकलेलं होतं, त्यामुळे ते पूर्ण काळं कुट्ट झालेलं होतं. आता हे पाहिल्यावरती मला पुन्हा धक्का बसतो. मी लगेच त्या फॅक्टरीच्या बाहेर धूम ठोकतो आणि घरी येतो. त्या रात्री मला खूप भयानक प्रकारचा ताप आला होता, पण तरीसुद्धा मी दुसऱ्या दिवशी त्या फॅक्टरीमध्ये गेलो आणि उमाकांतला भेटून सगळं काही सांगितलं आणि माझं हे सगळं ऐकल्यानंतर उमाकांतला सुद्धा घाम फुटला. मग त्याने मला त्या फॅक्टरीची खरी स्टोरी सांगायला सुरुवात केली की एकोणीसशे साठमध्ये या फॅक्टरीची सुरुवात झाली आणि त्यावेळी बरेचसे लोक या मालकाला बोलले होते की ही जागा काही ठीक नाही, इथे फॅक्टरी बांधू नका. पण त्या मालकाने जराही कोणाचं ऐकलं नाही. त्याने इथे फॅक्टरी बांधलीच आणि फॅक्टरी बांधल्यानंतर बऱ्याचशा कामगारांना एका लहान मुलाचा भास होऊ लागला. त्या लहान मुलाचा रडण्याचा, हसण्याचा, खिदळण्याचा आवाज त्या कामगारांना येऊ लागला. फॅक्टरीमध्ये अचानकपणे मशीन्स चालू होऊ लागल्या आणि त्याच मशीन्समध्ये चार ते पाच लोकांचा आत्तापर्यंत जीव गेला आहे. आता तो मुलगा कोण होता, इथे कसा आला, त्याचं नाव काय, याबद्दल कोणाला काहीच माहिती नाही आहे. या फॅक्टरीच्या मालकाने इथे बरेचसे पूजा हवनसुद्धा केले, पण तरीसुद्धा काहीच फरक पडला नाही. फॅक्टरीमधले बरेचसे कामगार या घटनांमुळे काम सोडून चालले आहेत. आणि इनफॅक्ट तुझ्या आधीचा जो इथे मशीन ऑपरेटर होता त्याचाही हात अचानकपणे चालू झालेल्या एका मशीनमध्ये गेला होता आणि त्यामुळेच त्याने काम सोडून दिलं होतं आणि म्हणूनच तू त्याच्या जागी भरती झाला आहे. आणि आता मला कळालं की या फॅक्टरीमध्ये जॉईन होण्यासाठी या लोकांनी कुठल्याही शिक्षणाची अट का नाही ठेवली, कारण इथल्या आसपासच्या लोकांना या फॅक्टरीबद्दल माहिती आहे की इथे काय काय प्रकार घडतात आणि त्यामुळेच इथे कोणी जॉईन होत नाही आणि जे जॉईन झाले आहेत ते आता काम सोडून देत आहेत, अगदी माझ्यासारखंच, कारण मी सुद्धा ते काम लगेच सोडलं आणि दुसरीकडे जॉब बघितला. असो, तर ही होती रवीची आबीती, जी की खूपच भयानक होती. आणि ही स्टोरी, ही आबीती तुम्हाला आवडली असेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा जुने असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा Akashik-Horrorला. भेटूयात पुन्हा एकदा नवीन आठवड्यात एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय, जय श्रीराम.